नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो आणि शिक्षकांनो, पदवी आता 4 वर्षात होणार. नॅशनल Education Policy 2020 त्यामधला महत्त्वाचं धोरण, महत्त्वाचा निकष आहे की ज्यामध्ये 4 वर्षाची पदवी ही आता चालू होणार आहे. सो याबद्दल नुकतीच एक अपडेट आपल्याकडे आलेली आहे. ती अपडेट आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आणि या पदवी संदर्भात काय काय आहे गोष्टी थोडक्यात समजून घेऊया. 10वी नंतर पदवी 4 की 5 वर्षाची, तर आता 10वी नंतर जी 12वी करून तुम्ही 3 वर्षाची पदवी घेत होता, म्हणजे पदवी घ्यायला 5 वर्ष लागून 10वी नंतर, तीच पदवी आता तुम्हाला 10वी नंतर 4 वर्षात घेता येणार आहे. 12वी नंतर कसे असणार आहे, तर 12वी नंतर ॲज युज्युअल आहे, त्यात काही बदल नाही आहे, पण मात्र 10वी नंतर तुम्ही पदवी घेऊ शकता 4 वर्षामध्ये. पदवी कोणती तर त्या संदर्भात अजून अपडेट नाही आहे. Art, commerce, science, engineering, medical वगैरे ते अपडेट नाही, पण पदवी मात्र 4 वर्षात मिळणार हे त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. सो याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया, पण बिफोर that तुम्हाला मी सांगू इच्छितो की तुम्ही जर तुमच्या वर्गात, तुमच्या क्लासमध्ये, तुमच्या आजूबाजूला असे कोणी मित्र असतील आणि त्यांच्या घरात जर अशी काही मुलं असतील जे स्कॉलरशिपची तयारी करताय चौथी आणि सातवी, त्यासाठी Ignite Academy कडनं तुम्हाला फक्त 499 रुपयात बॅचेस अवेलेबल आहे. ह्या बॅचेस तुम्हाला पहिल्या 200 विद्यार्थ्यांनाच अवेलेबल आहे. सो नक्की जॉईन करा. ज्या बॅचमध्ये तुम्हाला टू the point शिकवणारी आमची टीम असणार आहे. ह्या बॅचेस तुम्हाला कुठे अवेलेबल आहे, तर आपला नवीन यूट्यूब चॅनल इग्नाइटचा आहे, Ignite Pathshala म्हणून तुम्ही जॉईन केलं नसेल तुम्ही पण जॉईन करा, कारण ह्या चॅनलवरती तुम्हाला 1 ते 12 पर्यंतच्या सगळ्या स्पर्धात्मक परीक्षांची माहिती आम्ही प्रोव्हाइड करत असतो. सो तुम्ही पण जॉईन करा, तुमच्या सगळ्या मित्रांना, तुमच्या नातेवाईकांना जॉईन करायला लावा. जाऊया मुख्य मुद्द्याकडे. बघा, ही बातमी आली इंजिनिअरिंग, फार्मसी, MBAची CET वर्षातून दोनदा होणार. ही बातमी नुकतीच आपण बघितली, पण आता यावरती आपण बघूया की पदवी कोणती आणि 4 वर्षाची की 3 वर्षाची. लोकसत्ता न्यूजपेपरने ही बातमी दिलेली आहे की पदवी 4 वर्षात होणार आहे, पण मग ती पदवी कोणती, 4 वर्षाची की 3 वर्षाची, ही पण बातमी दिली होती. कधीची बातमी होती ही? 17 जुलै 2024 होती. फार पूर्वीची गोष्ट आहे, म्हणजे 1 वर्षापूर्वीची गोष्ट म्हणूया. आणि आता नवीन जी बातमी आली आहे ती आली महाराष्ट्र टाइम मटाने दिलेली बातमी आहे 9 नोव्हेंबर 2025. आता ही लेटेस्ट अपडेट आहे, म्हणजे 24ला हे लागू झालंच नाही खरं म्हणजे, हे लागू झालंय आता 25-26 वर्षासाठी, म्हणजेच या वर्षात पण लागू झालं नाही, पुढच्या वर्षात हे लागू होण्याचे चिन्ह दिसत आहे. त्या संदर्भात सगळी प्रोसेस कंप्लीट झाली आहे अशी पण माहिती समोर येते. मग यामध्ये बघा, यापुढे 4 वर्षाची पदवी नवीन शैक्षणिक धोरणामुळे महाविद्यालयांमध्ये काय बदल होणार जाणून घ्या. यात त्यांनी सांगितलेली बातमी काय आहे थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. बघा, मटाने माहिती दिली आहे, नवीन शैक्षणिक धोरणानुसार NEP म्हणजेच आपण नॅशनल Education Policy म्हणतो, पुढील वर्षी 4 वर्षाच्या पदवीचा प्रोग्राम येईल, त्यावर काम सुरू असून 2-3 महिन्यात त्याच्या मार्गदर्शक सूचना येतील अशी माहिती बघा मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर DR Kulkarni यांनी दिलेली आहे. हे एका कार्यक्रमाला होते, शनिवारी यांनी दिली. NEPची अंमलबजावणी कमतरता दूर केल्या जात आहेत, या धोरणाचा एक टप्पा 2027 पर्यंत पूर्ण होणार आहे. बघा, NEP लागू तर झालंय पण सगळेच लगेच लागू होत नाही, टप्प्याटप्प्याने त्यात काय वेगळा बदल करण्याची गरज आहे का हे लक्षात घेऊन हळूहळू हे धोरणात्मक बदल केले जात आहे. त्यातला पहिला टप्पा 2027ला पूर्ण होतोय आणि यामध्येच हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की पदवी 4 वर्षाची असावी असं डॉक्टर कुलकर्णी यांनी ही माहिती दिलेली आहे. त्यात ते म्हणतात की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अस्तित्वात आले त्यावेळी प्राथमिक स्तरावर अनेक प्रयोग राबवले गेले, त्यातील काही प्रयोग यशस्वी झाले तर काही प्रयत्नांची पुनर्रचना करण्यात आली. मी तुम्हाला आत्ता तेच म्हटलं की लगेच सगळं लागू होत नाही, हळूहळू एक एका टप्प्यावर आवश्यक तो बदल करून हे धोरण राबवलं जातं, असं लक्षात घ्या. त्यात पुढे घेऊन जर तुम्हाला मी महत्त्वाचे बदल काय असणार तर ही स्लाइड फार महत्त्वाची आहे. यात त्यांनी सगळे बदल सांगितले की काय काय बदल होण्याची शक्यता आहे. हे सगळे बदल आहे, थोडक्यात तुम्हाला पुढच्या स्लाइडवर दाखवतो. बघा काय काय बदल होऊ शकतात. बघा, पहिला बदल, पदवी एक, पदवी तर 4 वर्षाची होणार, हे तर झालंय फायनल. पदवी काय तुम्हाला 4 वर्षाची पदवी होणार आहे, कधी? 10वी नंतर. म्हणजे मी इथे नोट करतो, 10वी झाला उमेदवार त्याला पदवी जर करायची असेल तर 10वी नंतर 4 वर्षात तो पदवी कंप्लीट करू शकतो. पण त्यामध्ये पण त्यांनी सांगितलंय की पदवी 1 वर्ष करून जर सोडली, होतं काही काही ठिकाणी एखादा विद्यार्थी पदवी पूर्ण 3 वर्ष करू शकत नाही, पदवी जर 1 वर्ष करून सोडली तर 1 वर्षाचं स्वतंत्र प्रमाणपत्र त्याला देण्यात येणार आहे. दुसरं, पदवी 2 वर्ष करून सोडली तर त्या डिप्लोमा लेवलचं प्रमाणपत्र त्याला देण्यात येणार आहे. पदवी 3 वर्ष करून जर सोडली तर नेहमीप्रमाणे त्याला प्रमाणपत्र मिळतच आहे, तसं प्रमाणपत्र देण्यात येईल. आणि चौथं, पदवी 4 वर्ष पूर्ण केल्यास त्याला पदवी प्रमाणपत्र मिळणारच आहे. त्यानंतर पाचवा मुद्दा बघा महत्त्वाचा, मी स्टार करतो. पदवी 4 वर्षानंतर केली त्यांनी, पदवी कंप्लीट केली तर त्याच्यानंतर ज्याला PG जे करायचं पदव्युत्तर पदवी फक्त 1 वर्षात तो कंप्लीट करणार आहे, हे पण महत्त्वाचं आहे. आणि जर पदवी 3 वर्षानंतर केली तर पदव्युत्तर पदवीला त्याला 2 वर्ष द्यावी लागणार आहे. सो हा मेजर बदल आहे, 2026 पासून लागू होण्याचे चान्सेस आहेत असे डॉक्टर कुलकर्णी साहेबांनी सांगितलेलं आहे. सो बघूया, हे बऱ्याच NEP जसं येऊन जवळपास झाली 5 वर्ष, पण हा बदल जो आहे ना टप्प्याटप्प्याने हा केला जातोय आणि त्यातला हा एक महत्त्वाचा बदल आहे की 10वी नंतर पदवी ही 4 वर्षाची होणार आहे. ऑथराईज बातमी त्यांच्या वेबसाईटला येईल तेव्हा मी तुम्हाला माहिती देईलच. शिक्षण विभागाकडनं ऑथराईज माहिती त्यांच्या डिपार्टमेंटकडनं ऑथराईज येईल तेव्हा पण कळवेल, पण सध्या ही प्रोसेस चालू आहे असं डॉक्टर कुलकर्णी साहेबांनी सांगितलेलं आहे. सो नक्कीच यावरती पुढच्या 2-3 महिन्यामध्ये प्रक्रिया होऊन ही 2026 पासून 10वी नंतरच्या विद्यार्थ्यांना 4 वर्षात पदवी घेता येणार आहे. ही इनिशियल बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवली, याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. काही प्रश्न असतील, काही चर्चा असेल, काही मुद्दे असतील तर मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.